नमस्कार मित्रांनो, प्रसिद्धी किशोर हे नाव ऐकताच आपल्याला लगेच आठवते नकोशी, आम्ही दोघी, उदेग अंबे यासारख्या अनेक मालिकांमधून प्रसिद्धीने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. पण नकोशी मालिकेने तिला महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचवले आहे. सध्या ती स्टार प्रवाहावरील उदेग अंबे मालिकेत राणी भगवतीच्या भूमिकेत आपल्याला दिसते. तर मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री नुकतीच एक मोठी खरेदी केली आहे, पण ती कोणासोबत? तिच्या पतीसोबत. त्यांनी त्यांच्या चाहत्यांना एक सुखद धक्का दिला आहे. पतीच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी नवी महागडी घरी गाडी आणली आहे, म्हणजे डबल सेलिब्रेशन. प्रसिद्धीने तिच्या संपूर्ण कुटुंबासोबत ही गाडी घेण्यासाठी गेली होती आणि त्या क्षणाचे व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद, तिच्या कुटुंबाचा उत्साह, खरंच हा क्षण खूप खास आहे. तिने स्वतः तिच्या नव्या गाडीची झलक दाखवली आहे. तर मित्रांनो, प्रसिद्धी किशोरच्या या नव्या गाडीबद्दल तुम्हाला काय वाटते? तिला आणि तिच्या कुटुंबाला नव्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.